जेवणाचा तर प्रश्न असतोच की समजा जेवायला भाजी काय करायची वगैरे, पण मला तर नाश्त्याचा पण प्रश्न पडतो की नाश्त्याला आज काय बनवू. आपल्या घरात असे पाहुणे आले अचानकच आणि आपल्याला त्या ताबडतोब करायची असली तर हे नो तामझाम आणि खूप छान टेस्टी पण बनते.
परत जाऊन यायचं, त्यामुळे धावपळच आहे ना आज.
हां,
त्यात गावाला जायचं ना, लांब आहे गाव.
तर इथं कांद्याला आहे ना मी 4 भागात आहे ना असं कट करून घेतलेलं आहे. 6:30 अंधार पडलाय आणि आई अजून पण आल्या नाही आहे. Hey guys, welcome back to my new vlog. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असणार आहेत आणि मी पण खूपच मजेत आहे. आणि गाईज, आत्ता मस्त मॉर्निंगलाच मी व्लॉग सुरू केलेला आहे. तर आजचा दिवस कसा असणार, काय असणार, सगळं तुमच्याशी शेअर करणार. तर आज मी मस्त तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे आणि ती कोणती आहे, काय आहे ती तुम्हाला थोड्या वेळानं सांगते. आणि आता मी सकाळचा चहा नाश्ता करते, कारण की ह्यांचा जायचा वेळ झालेला आहे. तर ह्यांचं पहिले आवरून देते, मग ह्यांनी गेले का आम्ही निवांत असतो. टिफिन वगैरे तर काही नसतो ह्यांचा, नाश्ताच असतो. तर ते सकाळचे थोडीशी बहुत कामं आवरते, नंतर तुम्हाला थोड्या वेळानं सांगते की मी कोणती रेसिपी शेअर करणार आहे. आणि रेसिपी माझी नाही आहे बरं, सिम्पल आईची अशी रेसिपी आहे. आणि जर तुम्ही घाई गडबडीत असलात ना तर तुम्हाला खूप उपयोगी पडेल ती रेसिपी. चला तर मी पहिले सगळ्यात आधी ना माझी सगळे सकाळची कामं आवरून घेते आणि तुम्हाला थोड्या वेळानं भेटते.
A few moments later.
मी आले किचनमध्ये ना, आता विचार करते की नाश्त्याला काय करू. म्हणजे खरं ना तर जेवणाचा तर प्रश्न असतोच की समजा जेवायला भाजी काय करायची वगैरे, पण मला तर नाश्त्याचा पण प्रश्न पडतो की नाश्त्याला आज काय बनवू. तर आता जास्त काही नाही विचार करत, त्यामुळे मस्त आता शॉर्टकट मारणार आहे आणि पोहे बनवणार आहे. पोहे बनवण्यासाठी काय तर मिनिट लागते, 5 ते 10 मिनिटात होतो. तर तसं तर उत्तप्पा बनवायसाठी पण जास्त काही वेळ लागत नाही, पण त्याला दहीमध्ये थोडा वेळ असं रव्याचं उत्तप्पा बनवण्यासाठी ना रवा आणि दही थोडा वेळ ठेवावं लागतं, 10 मिनटं तरी ठेवावं लागतं. त्यामुळे मी आता वेळ नाही आहे तेवढा, तर त्यांना आता ह्यांचं आवरत आलं आहे, पटकन आता नाश्ता बनवते. आणि आईला पण विचारते की आई काय खाणार आहे. आई पण पोहे खाणार असेल तर सगळ्यांचाच पोहे होऊन जातो. कसं आई आहे ना जास्त तर पोहे खात नाहीत, कारण की त्यांना पित्त होतं, तर त्यामुळे पोहे खायला त्यांनी अवॉइड करतात, जास्त कधी तर खातात असं विकेंडमध्ये एखाद्या वेळेस. तर आता आईला विचारते की पोहे खाणार असेल तर सगळ्यांसाठीच पोहे करते. आई गेले आंघोळीला, तर आईला आता विचारते की नाश्त्याला पोहे खाणार आहे का. आई पोहे खाणार? हां. ह्यांच्यासाठी बनवलेला नाश्ता तर रेडी आहे. आई नको म्हटल्या तर फक्त ह्यांच्यासाठी पोहे बनवले, तर ह्यांना पहिले नाश्ता देते.
गाईज, आई पोहे तर नको म्हटल्या, तर आईला आता चहा देते पहिले. आई पोहे का नको म्हटल्या?
ते नकोच वाटत ते परवा उलट्या झाल्यापासून चांगलं लागे नाही कुठलं काय.
पित्त झाले होते आईला, तर त्यामुळे पोह्यानं लवकर पित्त वाढते ना, त्यामुळं आता पोहे नको म्हटले.
हम्म.
आता बघू दुसरं काहीतरी करू.
हम्म.
मी पण घेते आता चहा. आई पोहे खायला नको म्हटलं. आईला नाश्त्यासाठी आता मस्त उत्तप्पा बनवते मी. तसं तर तुमच्याशी मी रेसिपी शेअर केली आहे, पण आता तुम्हाला दाखवते मी आता मी कसा बनवते उत्तप्पा. तर आता सध्या मी रवाचा उत्तप्पा बनवते. ते मी तेल टाकलं आहे पॅनमध्ये. हे सगळे व्हेजिटेबल्स मी आता हे रवा आणि दहीचं बॅटर आहे ना त्यामध्ये टाकणार आहे. ह्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. तर हे सगळे व्हेजिटेबल्स टाकते आणि थोडासा सोडा टाकून मिक्स करते. हे बघा, हे बॅटर रेडी आहे उत्तप्प्याचं. ह्याच्यामध्ये मी थोडासा सोडा पण ॲड केला आहे. तर हे बॅटर मी पॅनमध्ये टाकते. तसं तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, पण आज ह्या स्पेशल मी असं सहजच तुम्हाला ही रेसिपी शेअर करते. तुम्ही बघू शकता मस्त इथे उत्तप्पा रेडी आहे.
नाही, आपण वहिवाट ठेवलो ना मग त्यांनी ठेवलं असतं. आपलं जर व्यवस्थित असतं ना तर ते आपण ठेवलं असतं ना, ते केलं असतं.
तर गाईज, इथे मस्त आमचा नाश्ता रेडी आहे. तर आई आता बाहेर बसले, तर आईला आता आत बोलवते. मस्त आम्ही नाश्ता एन्जॉय करतो. तर असं शॉर्टकट मारायचा असतो, काही जास्त वेळ लागत नाही, टेस्टी पण लागतं. कशाला बाहेर खर्च करायचा आहे तेवढा.
शाबास बेटा.
आणि आम्ही असं घरात बनवत असतो ना, त्यामुळे आम्ही बाहेर जास्त काही खायलाच जात नाही. कधीतरच काही असं की असं कंटाळाच आला आहे किंवा काही ओकेजनच आहे आणि घरी नाही करायचं तेव्हाच आम्ही बाहेर खात असतो. नाही तर मोस्टली आम्ही ह्या सगळ्या गोष्टी घरातच बनवून खात असतो. ते मी आईला देते नाश्ता आता करायला, नंतर मी मला बनवते.
ते पुन्हा म्हणले म्हणे अक्काला बोलव बरं चहा प्यायला म्हणले. म्हणे लवकर आल्या भाज्या घेऊन.
गाईज सांगा बरं, टेस्टी दिसतोय ना? तुमचं पण खाण्याचं मन करतंय का? तर बनवा मग, सिम्पल अशी रेसिपी आहे. आई बाहेर बोलत बसले तर आईला बोलवते आता पटकन नाश्ता करायला, कारण की गरमागरमच नाश्ता जास्त टेस्टी लागतो ना. आई आई सांगा बरं कसं झालंय?
छान झालं.
थंड झाला, तुम्ही बाहेर होतो.
नाही, छान झालं.
गरम आहे का?
गरम चांगलं झालं.
ओके.
1 hour later.
आपण आहे ना बिर्याणी, साधी सिंपल बिर्याणी, झटपट बनणारी बिर्याणीची रेसिपी शिकणार आहोत. तर आई आता इथं पहिले आहे ना चिकन फ्राय करून घेत आहे. पूर्ण शिजवायचं नाही, थोडंसं फ्राय करतात त्या. तर तुम्हाला दाखवते मी कसं फ्राय करते. घाई गडबडीत एकदम एकच नंबर होत असते ही बिर्याणी. तर इथे आईनं बिर्याणी बनवायला सुरुवात केली आहे. इथे पातेल्यामध्ये तेल टाकलं, कांदा टोमॅटो टाकणार आहे.
टमाटर टाकते नुसतं.
आता तेलात टोमॅटो टाकायचा, एक छोटा चमचा हळद, एक चमचा मीठ.
आता आपण टाकून देऊ चिकन.
हां, आता चिकन टाकायचं. आता ह्याला किती वेळ वाफवणार आई?
एक 10 मिनटं वाफवायचं,
आणि 10 मिनिटं झाल्यानंतर
बंद करून ठेवायचं.
डायरेक्ट फोडणीमध्ये. आता ह्याला 10 मिनिटं वाफूया, झाकण ठेवूया. झाकण. हां, आता हे वाफतंय तोपर्यंत मी बिर्याणीची तयारी करून घेते. कांदा टोमॅटो कट करते आणि हा मसाला वाटायचा आहे तर वाटते. आणि आईला आज बाहेर पण जायचं आहे, बारसा आहे, तर आईला त्याची पण तयारी करायची आहे. तर आई पटकन ही बिर्याणी बनवतील, मग निघतील आई तिकडे जाण्यासाठी. आई आता बिर्याणीला फोडणी द्यायला सुरुवात करत आहे. कुकर ठेवलं आहे गॅसवर तापायला. तर कुकरमध्ये सगळ्यात आधी आता तेल टाकताय आणि पलीकडच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी. तर इथे बिर्याणीसाठी कांदा आणि टोमॅटो कट केलेला आहे. बिर्याणीला फोडणी देत आहे आई आता. आणि इथं कुकरमध्येच बनवत आहे, कारण की ही आपली झटपट रेसिपी आहे बिर्याणीची. नो मॅरिनेशन, नो. तर आपल्या घरात असे पाहुणे आले अचानकच आणि आपल्याला त्या ताबडतोब करायची असली तर हे नो तामझाम आणि खूप छान टेस्टी पण बनते. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. जर तुम्हाला वेळ नसला तर अशी पटकन बनवायची, खूप छान लागते. तर इथे तेल टाकले सगळ्यात आधी. आता काय टाकताय आई?
आता मी खडा मसाला टाकते.
हां, खडा मला हा सगळा खडा मसाला टाकणार आहे आई.
लवंग, दालचिनी, विलायची.
हा मसाला
आता सगळ्यात आधी खडा मसाला टाकलाय. तेजपत्ता कुठे?
आहे की.
आणि काही तेजपत्त्याची पानं.
त्यात टाकते कांदा.
खडा मसाला टाकला की लगेच कांदा टाकायचा,
कांदा जरा लाल होईपर्यंत हे
परतवून घ्यायचा.
परतून घ्यायचा. आणि मी जरा ते तांदूळमध्ये पाणी टाकले तर काढून घेते.
हां, आईनं तांदूळ 5 मिनिट पाण्यामध्ये भिजवले होते.
आता हे काढून घेते.
आणि हात आहे कांदा लाल होत आलाय. आणि ते आईनं तांदूळ पण धुवून घेतले. ह्या तांदूळ हे साधे नॉर्मल तांदूळ आहेत, तर ह्याला 5च मिनिट पाण्यामध्ये भिजवलं होतं.
आता कांदा तळून झालेला आहे, त्यात टाकून देते टोमॅटो.
टोमॅटो टाकल्यानंतर
गरम मसाला टाकला थोडा, थोडासा गरम मसाला चवीपुरता.
हां, चवीपुरता गरम मसाला थोडासा.
हे 1 चमचा लाल तिखट.
हा घरचा मसाला आहे बरं, घरी बनवलेलं तिखट आहे.
घरचा. हां.
ह्याची बी रेसिपी तुम्हाला आहे ना उन्हाळ्यात मिळेल, कारण की उन्हाळ्यातच आम्ही बनवत असतो तिखट घरच्या घरी, कारण की मिरच्या छान भाजल्या जातात ना तो, त्यामुळे.
आता एक चमचा हळद,
1 चमचा हळद.
1 चमचा हळद. आणि आता हे
आणि आता ही जी अद्रक लसूण
अद्रक लसूण पेस्ट.
अद्रक लसूण कोथिंबीरची जी पेस्ट केली होती ना ती टाकली आईने आता.
बस झालं.
हां, आता इथं मस्त मसाला परतून झालेला आहे. 5च मिनिटात मसाला चांगला परतून होतो. आता हे तिखट शिजण्यासाठी हे पाणी टाकायचं. कोण कोण असं करतं बरं, मिक्सरचं भांडं धुवून मसाला टाकतो आम्ही, बिलकुल पण वाया जाऊ देत नाही.
हा ना.
5 मिनिटं शिजवून घ्यायचं. तिखट मीठ छान शिजवून झालं ना 5 मिनिटं, मग टाकायचे तांदूळ.
एक चमचा मीठ टाकते आता. एक
1 चमचा मीठ,
बस ह्याच्यात एक ऑलरेडी ह्याच्यात एक चमचा टाकलेला आहे आपण अगोदर.
तुमच्या अंदाजाने मीठ टाकायचं.
आपला मसाला चांगला चरचर शिजलेला आहे.
आता मसाला छान परतवून झालेला आहे, बघा किती छान तेल सुटलंय सगळीकडे. आता आई तांदूळ टाकणार आहे. आता तांदूळ टाकून झालेले आहे. तर इथे आईनं आता तांदूळ टाकले आणि आता आई टाकताय चिकन.
हे टाकून देते आता मी चिकन.
तर इथे गाईज मस्त चिकन टाकून झालेलं आहे आणि मिक्स पण केले आईनं. आता आई ह्याच्यात अंदाजानं पाणी टाकतील, किती लागन चिकनला ते.
आता हे मी पाणी टाकते गरम.
गरमच पाणी टाकायचं. इथं आईनं गरम पाणी टाकता यात. खूपच असा सुगंध वास येतोय मस्त.
दोन शिट्ट्या झाल्या ना, तवा ठेवायचा खाली. तवा ठेवून फास्टवर ठेवायचा आणि वाफ भरू द्यायचा.
हां, 2 शिट्ट्या झाल्यानंतर.
दोन शिट्ट्या झाल्यानंतर म्हणजे ते करपणार नाही.
हां, 2 शिट्ट्या झाल्यानंतर तवा गरम करायचा आणि तव्यावर ठेवायचं, फास्ट गॅसवर तव्यावर ठेवून टाकायचं कुकर 5 मिनटं. 5 मिनटं काही.
हां, 5-10 मिनटं ठेवलं तरी चालेल, कारण आता तव्यातून वाफ लागली पाहिजे ना त्याला बुडाला असं.
गाईज आईला आता बाहेर जायचंय ना मार्केटमध्ये, कार्यक्रमाला जायचंय त्यांना एका, तर ते हां
तर बाजारात जायचं आहे मला. बाय.
आता आईला आहे ना बारशाला जायचंय, दुपारी आहे बारसं, तर त्याची शॉपिंग करायला जायचंय कार्यक्रमाला जाण्यासाठी. तर आई एवढ्या घाई गडबडीत तरी पण माझ्यासाठी ना रेसिपी शूट करून गेलेले आहेत. तर आता 2 शिट्ट्या करते. आई बारीक गॅसवरच करायच्या शिट्ट्या?
आता मी जेवढं केलं त्याच्यावर हो शिट्ट्या दोन.
हां हां ठीक आहे. तर 2 शिट्ट्या झाल्या ना मग मी तवा ठेवते तापण्यासाठी. आई तर रेडी झालेले आहे आणि इथं आलेले आहेत आंटी पण. तर आई, आंटी आणि अनिता काकू तिघी पण चालले आहे जावळाच्या कार्यक्रमाला.
हां,
आणि आई तर सकाळपासून घाईघाईमध्ये आवरले, तुम्ही जसं की बघितलं, पण आंटीला पण आज घाई आहे. कसं काय आंटी?
खूपच घाई आहे आज.
का बरं?
आज एक गॅदरिंग आहे, दवाखाना आहे.
गॅदरिंग आहे बाळाचं,
गॅदरिंग आहे.
आज आद्विकची गॅदरिंग आहे.
हां, तर
दवाखान्यात जायचं.
तिला.
पळत जाऊन यायचं, त्यामुळे धावपळच आहे ना आज सगळी.
हां, तर
आणि त्यात गावाला जायचं ना, लांब आहे गाव.
गाव पण इथं 2 तास लागते ना,
दीड तास लागते गावाला जायला.
दीड तास, दीड तास लागते की.
हम्म,
आणि ॲटोनं ते पण आणि अजून 1 ते 1.5 तास लागणार,
हम्म,
रिटर्न यायला.
तर त्यामुळे ते प्रवास पण तेवढाच. आणि आता उशीर पण झालाय त्यांना, दुपार झाली, अजून ॲटो आला नाहीये.
हम्म.
तर आणि आज गॅदरिंग आहे, गायत्रीचा मुलगा, गायत्रीला तुम्ही बघितलेलं आहे गाईज, तर आंटीचा नातू, तर गॅदरिंग आहे, तर त्यांना 4
हां
आज दोन नातवांचं गॅदरिंग आहे की बाई.
वाजता आहे ना.
आरुषच आहे की.
अंशूचं पण आहे,
हां
आरुष आहे.
आरुषचं आहे का? अच्छा, मी म्हटलं अंशू स्कूलमध्येच,
नाही, आरुषच पण आहे.
आरुषचं.
आरुषचं पण आहे. म्हणजे पूनमताईचा मुलगा आणि गायत्रीचा मुलगा दोघांचे पण एकाच स्कूलमध्ये आहेत त्यांनी, दमानी
हा.
हां.
शाळेमध्ये. तर दोघांची पण गॅदरिंग आहे, तर लवकर यायचं आहे आंटीला, 4 वाजता आहे गॅदरिंग. तर आता लवकर निघतील ह्या,
हम्म,
जायचं की असं जाऊन लगेच परत.
जायचं हाय करायचं आणि लगेच रिक्षामध्ये बसायचं.
हाय करायचं, लगेच बाय करायचं. तोंड जाऊन दाखवणं महत्वाचं आहे ना.
हा, पण रस्ता खराब आहे, तर सावकाश जा.
हो.
हम्म.
एवढे रस्ता खराब आहे, मग शेत आहे ना ते, असं गावाकडे एकदम खेडेगाव आहे,
नाही नाही, चांगला की डांबरी रस्ता आहे की.
पण आतमध्ये जेव्हा शेतामध्ये जातो
त्यांच्या
हा, शेतामध्ये जायचं.
ना,
शेतामध्येच थोडंसं कच्चा रस्ता आहे.
हा शेतामध्ये जाताना मी एकदाच गेले होते, एकदाच गेलो नाही आपण, हुरडा खायला
हा, पण आता पाऊस नसल्या पाऊस नसल्यामुळं
दोनदा
गेलो होतो.
काय एवढं हे नाही की नाही का.
दोन वेळा गेलतो.
पावसातच जरा टेन्शन आहे. पाऊस आता काय ऊन आहे,
हम्म, हम्म.
पण आता द्राक्ष नसतात ना.
त्यामुळे काय टेन्शन नाही. नाही, फक्त वेल असते.
हा
आले द्राक्ष पण आता एवढ्या लवकर म्हणजे येत नाहीत, खायला येत नाहीत.
नसतंच आता.
तिथं द्राक्ष पण आहे, जिथं जाताय ना ह्यांनी बारसाच्या कार्यक्रमाला, तर आईच्या नंदेचंच घर आहे ना, आईच्या नंदेच्याच इथं.
हम्म.
तर मग तिथं द्राक्षाची बाग आहे. लास्ट टाइम आम्ही गेलो होतो, पण आता बरेच दिवस झाले मी पण गेले नाहीये. हा काय
जागा होती. आली असतीस म्हणजे जागा होती.
<laughs> नाही, जाऊ दे आता, कारण की मी स्वयंपाक केले नाही अजून, आता करायचंय अजून मला रेसिपी वगैरे करायचंय, शूट पण करायचं आहे, असते माझं शूट पण एडिटिंग पण.
अच्छा.
तर आई असल्या की थोडी बहुत हेल्प होती, आता आईनं थोडी बहुत हेल्प करून चालले आहे, तर आवरते मी पण आता, निघतील आता.
चलो बाय.
Bye bye.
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 तर इथे मी ना सुकं चिकन बनवणार आहे. सुकं म्हणजे थोडीशी ग्रेव्ही असलेलं असं चिकन बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं चिकन धुवून घेतलेलं. आता ह्यात टाकते हळद आणि मीठ टाकायचं आणि हे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळद मीठ लावलेलं चिकन आहे ना अर्धा तास असंच मुरवत ठेवायचं, तोपर्यंत आपण मसाला तयार करून तो. तर गाईज मी इथे सगळ्यात आधी ना मसाला भाजून घेते. तर इथे मी कांदा टोमॅटो हे भाजण्यासाठी टाकलेले आहे. तर इथं कांद्याला आहे ना मी 4 भागात आहे ना असं कट करून घेतलेलं आहे.
तर इथे मसाला तर भाजून झालेला आहे. तर इथे कांदा, टोमॅटो आणि खोबरं भाजून झाले. आता बाकीचा मसाला तयार करूया. आता इथे मी थोडासा सुक्का मसाला भाजून घेते. त्याच्यामध्ये मी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये ना थोडासा खडा मसाला गरम करते. तर ह्याच्यात धने, लवंग, मिरी, तीळ आणि जिरे असं आहे. थोडंसंच भाजते मी, कारण की जास्त पण मसाला असला ना तर चांगला नाही लागत. आपण थोडंसंच बनवणार आहे रस्सा, म्हणजे ऑलमोस्ट आपण सुक्कं चिकन असल्यासारखंच बनवणार आहे, त्यामुळे जास्त मसाला छान नाही वाटणार. तर हा मसाला गरम झाला आहे. तर आता जो पण मसाला भाजला आहे ना सगळ्यात आधी तो वाटून घेऊया आणि नंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर वाटून घ्यायची. वाटण तयार झाले. मी अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट बनवते. तर मसाला तर रेडी करून झालेला आहे. तर आता मी फोडणी देते आणि डायरेक्ट फोडणी देणार आहे. चिकन फक्त मॅरिनेट केलेलं आहे अर्धा तासासाठी हळद मीठ लावून. तर आता मसाला रेडी केला आहे, तर आता डायरेक्ट फोडणी देते. चिकनला असं दुसरीकडे शिजवणार वगैरे काही नाही. सर्वात आधी इथं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायची अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट तयार केलेली. तर मी 1 किलो चिकन बनवते आहे, तर त्या हिशोबानं करते सगळं. तर इथे अद्रक लसूण पेस्ट मी एवढी घेतलेली आहे. अद्रक लसूणचा आहे ना वास असा कच्चा जो वास असतो ना तो गेला ना तर लगेच ही पेस्ट टाकायची. तर आता ही पेस्ट फ्राय करून झालेली आहे. तर आता आपण ह्यात मसाला ॲड करूया. जो आपण आता मसाला तयार केला आहे ना कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचा, तो मसाला मी इथे ॲड केलेला आहे. आता ह्या मसाल्याचं पाणी आटून असं छान तेल सुटेपर्यंत ह्या मसाल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाला छान भाजला आहे. आता ह्याच्यात तिखट टाकते. 1 किलो चिकन आहे तर मी इथे 2 मोठे चमचे आहे ना तिखट टाकले. पहिले मसाला वाटलेला आहे ना, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला उरलेला आहे ना त्याच्यात मी असं पाणी टाकून घेतलं आहे, तर ते टाकायचं ह्याच्यात आणि हे 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. मीठ थोडंसंच टाकते कारण की चिकन शिजताना पण मीठ टाकलं आहे, कमी जास्त झालं तर नंतर न टाकता येईल.
तर आता ह्याला 5 मिनटं झाकून ठेवते, म्हणजे मस्त ह्याला तेल सुटणार. आता अर्धा तास हे चिकनला मॅरिनेट करून ठेवलेलं होतं, तर आता अर्धा तास झालेला आहे. आणि आई तर गेले आता त्या कार्यक्रमाला, तर ह्यांनी पण आले, जस्ट आले ह्यांनी. ह्यांनी दुपारी जेवायला घरीच येतात, म्हणजे टिफिन वगैरे नसतो तर जेवायला घरीच असतात ह्यांनी. तर आता मी हे चिकन झालं की लगेच चपाती करते आणि जेवायला बसतो आम्ही, तेव्हा तुम्हाला रिव्ह्यू देते मी की कसं झालं आहे. आणि हे सुकं चिकन ना म्हणतात, थोडीशी अशी ग्रेव्ही असणार आहे, तर त्या सुकं चिकनच म्हणेल मी ह्याला. मसाला छान भाजलेला आहे, आता आम्ही हे चिकन टाकते त्यात. तर मस्त झाकून ठेवायचं आहे. हे पाणी आपण ॲड करणार आहे, ते नंतर ॲड करणार आपण पाणी. तोपर्यंत मी आता चपाती करून घेते, कारण की उशीर पण झाला आहे. आता ह्याला 15 मिनटं तर लागणार शिजायला, तोपर्यंत मी त्या चपाती करून घेते ह्या गॅसवर. तर गाईज मी ह्या चिकनमध्ये बिलकुल पण पाणी नाही टाकलेलं आणि पाण्याची गरज पण नाही पडली. तर बघा आता हे छान असं शिजतंय. तर अजून चिकन शिजलेलं नाही आहे, मी पाणी ॲड करणार आहे पण आत्ताच नाही. हे पाणी पूर्णपणे आटलं ना तेव्हा मी आणखी पाणी थोडंसं ॲड करणार आहे, कारण की मी पूर्णपणे सुक्कं चिकन नाही बनवणार आहे. इकडं पाणी मी गरम करायला ठेवलं आहे. हे बघा गाईज, बिना पाणी टाकता पण आपलं चिकन मस्त असं शिजून तयार झालेलं आहे. बघा गाईज, मस्त इथे चिकन रेडी झालेलं आहे. आणि थोडंसंच मी इथं पाणी टाकलं होतं, कारण की मला थोडीशी ग्रेव्ही पण हवी होती. आणि असं मस्त शिजलेलं पण आहे. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसं झालं आहे चिकन. बिर्याणी बघते, तुम्हाला दाखवते बिर्याणी कशी झाली आहे. हे बघा, मस्त मस्त अशी बिर्याणी करून झालेली आहे. आता तुम्हाला मी खाऊन सांगते कशी झाली आहे. आता आम्ही थोडंसं लेट केलं आहे जेवायला, त्यामुळे थोडं थंड झाली असणार आहे बिर्याणी. खूप छान झालं आहे आणि जास्त पाणी न टाकता थोड्याच पाण्यामध्ये बनवलेले, तसं आमटी कशाचीच नव्हती त्यामुळे मी सुक्कं नाही केलं. तरी तर एकच नंबर चिकन झालेलं आहे. तर या दोन्ही पण रेसिपी बिना तामझामच्या आहे, काहीच वेळ नाही लागत. ती पण रेसिपी तुम्हाला डायरेक्टच कसं करायचं ते दाखवलं. आणि हे चिकन मी आधी शिजवायचं वगैरे ह्याला पण तसं काही नाही केलं, ह्याला पण डायरेक्टच फोडणी दिलेली आहे.
तर वेळ नसला तर तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी तुम्ही फॉलो करू शकता. वेळ नसला की झटपट बनते, कोणी वेळ नसला तर ह्या गोष्टी आणायच्या. व्हेज केलं की मग बऱ्याचशा गोष्टी बनवाव्या लागतात, वरण भात, सुकी भाजी, पापड भजी वगैरे. पण नॉनव्हेज बनवलं की ह्या दोन गोष्टी बनवल्या की संपतो तिथंच विषय. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, आईची बिर्याणीची रेसिपी आणि हे मी जी चिकन बनवले ना थोडंसं ग्रेव्ही असलेलं तर chiken gravy, ते दोन्ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला.
2,000 years later.
तर आजच्या ब्लॉगची सुरुवात मस्त चहा आणि नाश्त्यापासून झाली होती, ते तर तुम्ही बघितलंच असणार आहे. आजच्या ब्लॉगचा एंड पण मी चहापासूनच करते. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30, अंधार पडला आहे आणि आई अजून पण आल्या नाही आहे, कारण की थोडंसं लांब होतं ते जे जावळ काढण्याचा म्हणजे जावळ बारसा जे म्हणतात ना त्याचा कार्यक्रम होता, तर तो थोडंसं लांब आहे गावाकडे, म्हणजे आमच्या गावाकडे नाही त्याच्या पण पुढे. तर आमच्या गावाला लागतो 1 तास जाण्यासाठी, तर त्याच्या पण पुढे, त्यामुळे आईला थोडासा उशीर होतो यायला. तर आई येतील आता अर्धा एक तासात येतील आई. गाईज मी पण इथंच व्लॉग एंड करते. आणि जर तुम्हाला आजच्या दोन्ही रेसिपीज आवडल्या, हा छोटासा व्लॉग जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.